इथे मी सायन प्रतिष्ठा नगर माला गार्डनच्या इथे माझ्या रोजची दिनचर्या सांगायला मी हा व्हिडिओ केला आहे. इथे हा बाबा दादा काढा विकतो. त्याच्याकडे आवळा, करेला, नीम, हळदी अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे काढे आहेत. हे शरीराला खूप चांगले आहेत, आयुर्वेदिक आहे. ते सर्व इथे रनिंग करणारे, एक्सरसाइज करणारे, योगा करणारे सर्व येतात आणि इथे हा काढा पितात. आणि यांचा हे आयुर्वेदिक आहे आणि साईड इफेक्ट बिलकुल नाही याचा. आणि हा खूप चांगलं काम करतोय की आज याच्यामुळे मी सुद्धा कॅन्सर पेशंट आहे. मी खूप वर्षापासून हा काढा पित होती आणि अजूनही तो पिते. त्याच्यामुळे मी आज हा काढ्यामुळे जास्तीत जास्त मध्ये माझा माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला मी सांगते की खूप चांगला आणि शरीराला खूप चांगला आणि याच्यामुळे रक्त शुद्ध राहतं आणि आपण पण एकदम फिट राहतो. बघा, मी सुद्धा फिट आहे. आणि यांचा हा काढा इथे सुद्धा आहे. अजून कुठे दादा तुझा?
पाठी गार्डनमध्ये मला गार्डनच्या इथे.
माला गार्डनच्या इथे आहे.
एक आपला बेस्ट गार्डन तिकडे पण आहे, सायन किल्ल्यावरती पण लावला आहे.
अच्छा, तर आता काढा दे थोडं तिकडे समोर आण ना, काढा भरताना तरी आण.
काय देऊ तुम्हाला?
पहिले एक नीम थोडंसं टाक, थोडासा नीम, हो, करेला, थोडा आवळा, तुलसी, थोडीशी हळद, एकदम नावाला थोडीशी थोडी, आणि बेलपत्र.
तो पण औषध मागेल.
हा असा काढा आहे 20 रुपये आणि वेगवेगळी क्वालिटी, वेगवेगळे इथे ज्यूस काढलेला आहे.
चला नंबर कंपनी.
तो इथे सर्वजण येतात पियाला आणि सर्वांचा खूप चांगलाच अनुभव आहे आणि माझा सुद्धा खूप चांगला अनुभव आहे. हा काढा मी आता घेतला आहे. तर ह्या दादाला पण आपण सपोर्ट करूया. कोण इथे जवळपास जर राहणारे असतील त्यांनी अजून कोणाला माहिती नसेल त्यांनी माहिती करून घ्या आणि ह्या काढ्याचा जसा आम्ही आस्वाद घेतो तसं तुम्ही सुद्धा त्याचा आस्वाद घ्या. खूप शरीरासाठी आपल्यासाठी लाभदायक आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तुझं नाव काय दादा?
बबन भोजने.
सचिन भोजने.
बबन भोजने. हां,
आणि तुझा नंबर मला दे, मग मी खाली व्हिडिओच्या खाली तुझा नंबर पण मी सेंड करते. पण घरी कोणाला पाहिजे असेल तर मग देशील ना तू?
सांगा नंबर आहे का नाही?
ठीक आहे. हा मला नंबर देणार आहे, याचा नंबर मी तुम्हाला सेंड करेन व्हिडिओच्या खाली. मग हा तुम्ही याचा कॉल करून तुम्ही त्याच्याकडे कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा काढा घेऊ शकता. Thank you,
धन्यवाद दे ना त्यांना, धन्यवाद दे, धन्यवाद दे ना.
धन्यवाद.
तुम्ही असंच सपोर्ट केलं, आम्हाला बरं वाटलं. असंच पुढे सपोर्ट करत जावा.
धन्यवाद.
ठीक आहे, चांगल्या कामाला आम्ही नक्कीच सपोर्ट करतो. असे माझे खूप व्हिडिओ आहेत. manisha panchal म्हणून माझ्या. आपण हा आता व्हिडिओ पाहिला तो त्या गार्डन, माला गार्डन बस स्टॉपच्या इथे होता. तो ह्यांचाच भाऊ आहे. आणि आता मी दुसऱ्या गार्डनला प्रतीक्षा नगरमध्येच, सायन प्रतीक्षा नगरमध्येच एक जिम गार्डन म्हणून आहे, तिथे मी आलेली आहे. तिथे मी रोज येते, थोडंसं वॉक करते, एक्सरसाइज करते, थोडंसं प्राणायाम, योगा वगैरे, असं स्वतःसाठी थोडासा वेळ देते मी. आणि इथे सुद्धा हा दादाचा ज्यूसचा धंदा आहे. तिथे हा करेला, आवळा जसा त्याप्रमाणे तिथे देतो, तसं ह्या इथे सुद्धा त्यांचा धंदा आहे. तर तुम्हाला कोणालाही इथे जवळपास राहणाऱ्यांना जर माहिती नसेल तर तुम्ही ह्या काढ्याचा आणि याचा आस्वाद घ्या आणि खूप चांगला आहे, शरीरासाठी खूप चांगला आहे. परत कॉन्टॅक्ट नंबर तर मी या व्हिडिओखाली मी शेअर करणारच आहे दादाचा, तर तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट पण करू शकता. आणि जिमचं गार्डन जरा दाखव इकडे दादा, एकदा तुझा मी तुझ्याकडे व्हिडिओ.